राष्ट्रवादीचे आमदार आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड हे त्यांच्या विधानसभा सदस्यत्वाचा म्हणजे आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं त्यांनी ट्विटमधून सांगितलं. त्याचं झालं असं की रविवारी ठाणे आणि कळवा या दोन्ही शहरांना जोडणाऱ्या तिसऱ्या खाडी पुलाचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमानंतर जितेंद्र आव्हाड हे मुख्यमंत्री शिंदेंच्या गाडीच्या बाजूने कार्यकर्त्यांच्या गर्दीतून जात असताना तक्रारदार rida rashid यांना खांद्याला पकडून बाजूला आव्हाडांनी लोटलं, ज्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल आहेत. पण त्यावरूनच आता आव्हाडांवर विनयभंगाचा आरोप करण्यात आलेला आहे. यावर जितेंद्र आव्हाडांच्या पत्नी ऋता यांनी ट्विटरवरती सवाल केलाय. त्या असं म्हणाल्या आहेत की ज्या महिलेनं ही तक्रार दाखल केली आहे त्यांच्याकडे मोटिव्ह आहे. छठ पूजेवरून झालेल्या बाचाबाचीत rida rashid यांच्यावर अनेक गुन्हे असून त्या जामिनावर आहेत. एन सी पी आणि आव्हाडांविरोधात आक्षेपार्ह बोलले आहेत. अंगावर धडकणाऱ्या व्यक्तीला बाजूला करणे हा जर का गुन्हा असेल तर बाजारात, ट्रेनमध्ये, रेल्वे पुलावर, गर्दीमध्ये रोज शेकड्यांनी विनयभंग होत असतील. rida rashid या राजकारणी महत्वाकांक्षा बाळगतात आणि काल रात्री त्या कुणाला तरी भेटल्या, त्यांच्यावर पण ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय. जे काही घडलं ती स्पॉन्टॅनियस रिॲक्शन होती, त्याला विनयभंग म्हणता येत नाही. आता ruta samant यांच्या या प्रतिक्रियेनंतर ruta samant यांच्याबद्दल सुद्धा चर्चा व्हायला लागली. नेमक्या त्या कोण आहेत आणि जितेंद्र आव्हाड यांची पत्नी या बरोबरीनं इतर त्यांची ओळख नेमकी काय आहे, त्यामुळे या सगळ्याच्या निमित्ताने आपण ruta samant यांच्याबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Mumbai Tak. राष्ट्रवादीचे आमदार आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी ही जरी ruta samant यांची ओळख असली तरी ती काही एकटी ओळख त्यांची नाहीये. त्या स्वतः पेशाने एअर होस्टेस होत्या. आपल्या करिअरबद्दल बोलताना एका मुलाखतीत त्यांनी सांगितलेलं की एअर होस्टेस बनायचं असं कधीच ठरवलेलं नव्हतं, पण न्यूजपेपरमध्ये आलेली एक जाहिरात पाहून अप्लाय केलं आणि सिलेक्शन झालं. एकोणीसशे शहाऐंशी ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी काम केलं. आपल्या कारकिर्दीतला सर्वाधिक काळ त्यांनी एअर इंडिया या कंपनीमध्ये घालवला. त्या काळातलं त्यांनी केलेलं एक आंदोलन चांगलं चर्चेत आलेलं. एअर इंडियामध्ये कामाला लागल्या, त्यानंतर त्या एअर इंडियाच्या केबिन क्रू असोसिएशनच्या सहकोषाध्यक्ष होत्या. तेव्हा वयाच्या पस्तीशी नंतर एअर होस्टेसला सेवानिवृत्ती घ्यावी लागायची. पुरुषांसाठी हे वय अठ्ठावन्न होतं, महिलांसाठी सुद्धा पस्तीस वरून हे वय अठ्ठावन्न करावं यासाठी तेव्हा बराच झगडा झाला होता. अगदी न्यायालयापर्यंत हे प्रकरण गेलं होतं आणि त्या सगळ्या आंदोलनामध्ये ruta samant या सहभागी होत्या. घर आणि नोकरी सांभाळत त्यांनी कामाठीपुरातल्या महिलांच्या प्रश्नावरती सुद्धा नंतर काम केलं. शहरी भागातल्या बचत गटांसाठी सुद्धा त्यांनी काम केलं आणि या सगळ्यातून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली. पण मुळातच संघटनेतून काम करण्याचं बाळकडू त्यांना त्यांच्या कुटुंबातून मिळालेलं आहे. ruta samant यांची आणखी एक महत्त्वाची ओळख ती म्हणजे ज्येष्ठ कामगार नेते आणि कामगार कायद्याचे अभ्यासक दादा सामंत यांची त्या लेक.
दादा सामंत हे प्रसिद्ध कामगार नेते होते. डॉक्टर दत्ता सामंत यांचे ते मोठे बंधू आणि कामगार आघाडीचे अध्यक्ष भूषण सामंत यांचे ते काका. दादा सामंत यांनी कामगार आघाडीचं अध्यक्षपद भूषवलेलं होतं. कामगार कायद्याचा त्यांचा अभ्यास होता. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झालेल्या गिरणी संपानंतर त्यांनी ग्वाल्हेरमधल्या मिलमधली नोकरी सोडून दत्ता सामंत यांच्यासोबत युनियनमध्ये सक्रिय सहभाग घेतला. दत्ता सामंत यांची जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये हत्या झाली. त्यांच्या हत्येनंतर अठरा जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव ते नऊ मे दोन हजार अकरा पर्यंत दादा सामंत यांनी कामगार आघाडी आणि संलग्न युनियनचे अध्यक्षपद सांभाळलं. कामगार कायद्याचा त्यांचा अभ्यास फार मोठा होता. दोन हजार वीस मध्ये दादा सामंत यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं. आजारपणाला कंटाळून आत्महत्या करीत असल्याचं त्यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत नमूद केलं होतं. तर अशा दादा सामंत यांची लेक ruta samant. त्यामुळे चळवळीत काम करणारं कुटुंब आणि या कुटुंबातून आलेल्या ruta samant, Jitendra Awhad यांची पत्नी ruta samant आणि आपली पूर्ण कारकीर्द एक एअर होस्टेस म्हणून घालवलेल्या ruta samant. तुमचं या सगळ्यावरती काय म्हणणं आहे? तुम्हाला ही बातमी कशी वाटली? आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.